नमस्कार मंडळी, आज आपण एका खास अशा पौर्णिमेबद्दल बोलणार आहोत. अश्विन महिन्यात येणारी पौर्णिमा.
कोजागिरी पौर्णिमा.
हो, कोजागिरी पौर्णिमा, जिला शरद पौर्णिमाही म्हणतात. म्हणजे नुसता चंद्रप्रकाश नाही, तर याच्या मागे खूप काही आहे, काही कथा, काही श्रद्धा.
अगदी. आणि आपल्याकडे जी माहिती आहे, म्हणजे एका यूट्यूब व्हिडिओच्या आधारावर, त्यात याच गोष्टी उलगडून सांगितल्यात. तर आज आपण जरा खोलवर जाऊन बघूया की काय आहे हे सगळं.
बरोबर. म्हणजे हे जे म्हणतात की या व्रतामुळे धनसंपत्ती मिळते, चांगली बुद्धी येते, ते का? काय लॉजिक आहे त्यामागे, हेच समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील.
हम्म तर मग सुरुवात करूया त्या कथेतून, म्हणजे संदर्भ लागेल.
हो, चालेल की. कोणती कथा आहे?
ही कथा आहे मगध देशातल्या एका वलित नावाचा ब्राह्मणाची. म्हणजे होता तो हुशार, संस्कारी वगैरे, पण गरिबी होती खूप.
अच्छा.
हो, दारिद्र्यात दिवस काढत होता.
आणि त्याची पत्नी, तिच्याबद्दल काय सांगितलंय?
पत्नी नेमकी याच्या उलट स्वभावाची होती असं स्रोत सांगतो. म्हणजे अ, तिला भौतिक गोष्टींचं फार आकर्षण होतं, चैन हवी होती.
म्हणजे नवऱ्याच्या गरिबीमुळे ती जरा नाराज असणार?
नाराज नाही, ती त्याला टोचायची सतत. गावात जाऊन त्याची निंदा करायची आणि इतकंच नाही तर त्याला चुकीच्या मार्गाने, म्हणजे चोरी वगैरे करून पैसे मिळव असंही सुचवायची.
अरे बापरे.
हो, आणि एक प्रसंग तर असा सांगितलाय की श्राद्धाचे पिंड असतात ना पितरांसाठी, ते तिने उचलून विहिरीत टाकून दिले.
हं. देवा.
म्हणजे खूपच वाईट वागणूक होती तिची.
हो.
साहजिकच आहे, वलित ब्राह्मण दुखी झाला असणार.
खूप.
त्याला इतका त्रास झाला की तो कंटाळून घर सोडून निघून गेला जवळच्या जंगलात.
आणि मग जंगलात काय झालं?
जंगलात गेला, रात्र झाली आणि योगायोगाने ती रात्र होती अश्विन पौर्णिमेची, कोजागिरीची रात्र.
अच्छा, त्याच दिवशी.
हो. तो एका झाडाखाली बसला होता दुःखाने आणि मध्यरात्री तिथे काही नागकन्या आल्या.
नागकन्या म्हणजे?
हो, म्हणजे पुराणांमध्ये उल्लेख असतो तशा. त्यांनी बघितलं हा ब्राह्मण दुःखी आहे, त्याला विचारलं काय झालं.
मग त्याने सांगितलं सगळं?
हो, त्याने सगळी हकीकत सांगितली, पत्नी कशी वागते, गरिबी आहे वगैरे.
हं.
तेव्हा त्या नागकन्यांनी त्याला या कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताबद्दल सांगितलं.
काय सांगितलं त्यांनी? काय करायचं असतं या व्रतात?
त्यांनी सांगितलं की या दिवशी लक्ष्मीदेवी आणि ऐरावतावर बसलेला इंद्र.
ऐरावत म्हणजे इंद्राचा हत्ती.
हो, तो पांढरा शुभ्र हत्ती.
हं.
तर लक्ष्मी आणि इंद्र यांची पूजा करायची.
अच्छा. आणि व्रताचे नियम काय? म्हणजे फक्त पूजा?
नाही, तीन मुख्य गोष्टी: उपवास, पूजन आणि जागरण.
जागरण.
म्हणजे रात्रभर जागं राहायचं.
अगदी.
दिवसभर उपवास, रात्री पूजा करायची आणि रात्रभर जागरण. पूजेबद्दल त्यांनी सांगितलं की रात्रीच्या पहिल्या प्रहरी लक्ष्मी इंद्राची पूजा करून फुलं वाहायची, पुष्पांजली अर्पण करायची.
आणि नैवेद्य? कोजागिरी म्हटलं की ते दुधाचं काहीतरी असतं ना?
बरोबर. नैवेद्यासाठी पोहे आणि नारळ पाणी हे देव, पितर आणि घरी आलेले पाहुणे यांना द्यायचं. आणि मग मध्यरात्री चंद्राला नैवेद्य दाखवायचा, तो आटीव दुधाचा.
आटीव दूध म्हणजे?
म्हणजे ते केशर, वेलची, बदाम, पिस्ते असं सगळं घालून घट्ट करतात ना, ते मसाला दूध.
ओके.
पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट महत्वाची सांगितली, हे सगळं करताना देवाचं स्मरण मनापासून हवं.
कळलं. मग वलित ब्राह्मणाने केलं का हे व्रत?
हो, त्याने अगदी श्रद्धेने जसं सांगितलं होतं तसं सगळं केलं. उपवास, पूजा, जागरण.
आणि मग काय परिणाम झाला? फळ मिळालं का त्याला?
मिळालं ना. त्याला खूप धनसंपत्ती मिळाली, तो श्रीमंत झाला. पण गंमत म्हणजे फक्त एवढंच नाही झालं.
अजून काय?
त्याच्या पत्नीच्या स्वभावात फरक पडला. तिची बुद्धी सुधारली, ती चांगली वागायला लागली.
अरे वा, म्हणजे पैसा पण मिळाला आणि घरात शांतता पण आली.
हो. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. लक्ष्मी म्हणजे फक्त धन नाही, तर तिच्या कृपेने सद्बुद्धी पण मिळते. म्हणजे जणू काही लक्ष्मी आणि सरस्वती दोघींचा आशीर्वाद मिळाला.
खरंय, धन आणि चांगली बुद्धी दोन्ही एकत्र मिळालं तरच खरं सुख आहे. नाहीतर नुसता पैसा असून काय उपयोग?
अगदी. तर ही झाली वलित ब्राह्मणाची कथा. यातून व्रताचं महत्त्व कळतं.
हो, पण या कथेपलीकडे या पौर्णिमेचं आणखी काय महत्त्व सांगितलं जातं? म्हणजे अजून काही कारणं आहेत का ज्यामुळे ती विशेष मानली जाते?
आहेत ना. एक खूप महत्वाची मान्यता म्हणजे याच दिवशी समुद्रमंथन झालं होतं आणि त्यातून लक्ष्मीदेवी प्रकट झाली होती.
अच्छा, म्हणजे हा देवी लक्ष्मीचा प्रकट दिन किंवा वाढदिवस म्हणता येईल का?
हो, अगदी तसंच मानलं जातं. त्यामुळे लक्ष्मीच्या पूजेला या दिवशी विशेष महत्त्व आहे.
बरोबर. आणि चंद्र, शरद पौर्णिमेचा चंद्र खूप सुंदर असतो म्हणतात, पण त्याचं काही खास वैशिष्ट्य आहे का या दिवशी?
आहे ना. असं म्हणतात की या रात्री चंद्र पृथ्वीच्या खूप जवळ असतो आणि तो आपल्या पूर्ण सोळा कलांनी युक्त असतो.
सोळा कला म्हणजे काय नक्की?
म्हणजे चंद्राची जी वेगवेगळी रूपं किंवा शक्ती आहेत, त्या त्या रात्री पूर्णत्वाला पोचलेल्या असतात. आणि असंही मानतात की त्याच्या किरणांमध्ये अमृतासारखे गुणधर्म असतात.
म्हणूनच मग ते दूध चंद्रप्रकाशात ठेवतात.
बरोबर. त्या किरणांमधलं अमृतत्व त्या दुधात उतरावं अशी कल्पना आहे त्यामागे.
हां, आणि या सोळा कलांचा संबंध श्रीकृष्णाशी पण जोडतात ना?
हो, अगदी. श्रीकृष्णाला सोळा कलांनी परिपूर्ण अवतार मानलं जातं.
आणि त्याने याच रात्री काहीतरी विशेष केलं होतं असं म्हणतात.
हो, द्वापारयुगात वृंदावनामध्ये श्रीकृष्णाने याच शरद पौर्णिमेच्या रात्री गोपिकांसोबत महारास लीला केली होती.
महारास लीला म्हणजे तो नाच.
नाच तर होताच, पण तो फक्त नाच नव्हता. तो जीवात्मा आणि परमात्मा यांच्या मिलनाचा एक आध्यात्मिक सोहळा मानला जातो.
खूप सुंदर वर्णन आहे त्याचं पुराणांमध्ये.
आणि आजही काही ठिकाणी, म्हणजे वृंदावनातल्या निधिवनात रात्री कृष्ण आणि गोपिका येतात आणि रासलीला करतात, अशी श्रद्धा आहे लोकांची.
बरोबर. म्हणूनच वैष्णव भक्त हा दिवस रासोत्सव म्हणून साजरा करतात. राधाकृष्णाची विशेष उपासना केली जाते.
अच्छा, आता परत त्या दुधाचा प्रथेवर येऊया.
हं.
म्हणजे दूध आटवतात, त्यात मसाले टाकतात, मग ते मध्यरात्री चंद्रप्रकाशात ठेवायचं आणि मग प्यायचं. याने काय होतं असं मानतात?
तेच जे आपण मगाशी बोललो, त्या चंद्राच्या किरणांमधलं जे अमृततत्व आहे ते दुधात उतरतं आणि ते दूध प्यायल्याने आरोग्य चांगलं राहतं, शरीराला आणि मनाला एक सकारात्मक ऊर्जा मिळते असं मानलं जातं.
हम्म, म्हणजे ते दूध म्हणजे जणू काही प्रसादच झाला अमृताचा.
अगदी. आणि याला जोडून ती एक आख्यायिका पण आहे, को जागरती.
हो, कोण जागा आहे?
हं. हं.
काय आहे ती गोष्ट?
असं म्हणतात की या रात्री लक्ष्मी देवी स्वतः पृथ्वीवर फिरते आणि विचारते, को जागरती, म्हणजे कोण जागा आहे.
आणि जो जागा असेल.
जो जागा असेल, तिची उपासना करत असेल, त्याला ती धनधान्याने समृद्ध करते. काही कथांमध्ये अप्सरा येऊन अमृत देतात असंही म्हटलंय. म्हणजे मुद्दा हा की या रात्री जागं राहण्याला महत्त्व आहे.
पण इथे एक प्रश्न येतो मनात, हे जागं राहणं म्हणजे फक्त शारीरिकदृष्ट्या जागे राहणं, म्हणजे झोपायचं नाही इतकंच, की याचा काही वेगळा खोल अर्थ आहे? कारण तुम्ही म्हणालात की स्रोतामध्ये गीतेचा संदर्भ आहे.
बरोबर. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. गीतेमध्ये या जागृत असण्याबद्दल काय म्हटलंय ते समजून घेतलं की या व्रताचा अर्थ अजून स्पष्ट होतो.
काय म्हटले गीतेत?
गीतेच्या दुसऱ्या अध्यायात एक श्लोक आहे, या निशा सर्वभूतानाम तस्याम जागर्ती संयमी यस्याम जाग्रंती भूतानी सा निशा पश्यतो मुने.
बापरे, हा तर संस्कृत श्लोक आहे. याचा अर्थ काय होतो?
मी सांगतो सोप्या भाषेत. याचा अर्थ असा की जी गोष्ट सर्वसामान्य माणसांसाठी रात्र आहे, निशा म्हणजे रात्र, म्हणजे ज्या गोष्टीबद्दल सामान्य लोक अज्ञानी आहेत, झोपलेले आहेत.
जसं की अध्यात्म किंवा आत्मज्ञान.
अगदी. त्या गोष्टीमध्ये संयमी माणूस म्हणजे ज्याने इंद्रियांवर ताबा मिळवलाय तो जागृत असतो. त्याला त्या गोष्टी कळतात, तो त्यासाठी प्रयत्न करतो.
ओके. आणि श्लोकाचा दुसरा भाग?
दुसरा भाग म्हणतो, यस्याम जागृती भूतानी, म्हणजे ज्या गोष्टींसाठी सामान्य लोक जागे असतात, म्हणजे पैसा, सुख, मान सन्मान, भौतिक गोष्टी, सा निशा पश्यतो मुनेह, ती गोष्ट ज्ञानी माणसासाठी, मुनीसाठी रात्रीसारखी असते. म्हणजे त्याला त्यात काही रस नसतो, तो त्या बाबतीत झोपलेला असतो.
वा, म्हणजे एकदम उलट दृष्टिकोन आहे हा. आपण ज्याला जागे राहणं म्हणतो, म्हणजे भौतिक गोष्टींसाठी धडपडणं, ते ज्ञानी माणसासाठी झोप आहे.
बरोबर.
आणि आपण ज्याला झोप समजतो, म्हणजे अध्यात्माबद्दल उदासीन असणं, तिथे ज्ञानी माणूस जागा असतो.
अगदी.
तर कोजागिरीचं जागरण हे फक्त लक्ष्मीसाठी डोळे उघडे ठेवणं नाही, तर ते या आध्यात्मिक जागृतीचं प्रतीक आहे.
म्हणजे खरा जागृत कोण? तर जो संयमी आहे, ज्याला भौतिक मोहापलीकडचं काहीतरी दिसतंय, ज्याचा देवावर, सत्यावर विश्वास आहे.
हो, स्रोतांनुसार अशीच व्यक्ती कोजागिरीचं खरं अमृत मिळवू शकते. मग ते अमृत पैशाच्या रूपात असेल किंवा शांती, समाधान, ज्ञानाच्या रूपात असेल.
म्हणजे हे व्रत आपल्याला एक प्रकारे आत्मपरीक्षण करायला पण शिकवतं की आपण कशासाठी जागे आहोत.
बरोबर. संसार हा भवसागर आहे असं म्हणतात ना, तर हा सागर पार करण्यासाठी हे व्रत म्हणजे भक्तीची आणि श्रद्धेची एक नाव आहे असं स्रोतात म्हटलंय.
खरंच खूप छान विचार आहे हा. म्हणजे वरवर पाहिलं तर व्रत साधं आहे.
हो ना, उपवास करायचा, रात्री जागं राहायचं, दूध आटवून नैवेद्य दाखवायचा, लक्ष्मी इंद्राची पूजा करायची, पण हे सगळं कशावर उभं आहे?
श्रद्धेवर, विश्वासावर.
अगदी, विश्वासाच पाया आहे. श्रद्धेने केलं तरच फळ मिळतं, नाहीतर नुसते उपचार होतात.
बरोबर. विश्वास असेल तर दगडात देव दिसतो म्हणतात.
तसंच आहे. त्यामुळे मूळ स्रोताचा भर पण याच गोष्टीवर आहे की बाबांनो, विश्वास ठेवा आणि हे व्रत करा, चांगलं फळ नक्की मिळेल.
पैलू समोर आले, म्हणजे वलित ब्राह्मणाची ती कथा आणि त्यातून मिळणारा बोध.
हो, फक्त धन नाही तर सद्बुद्धी पण महत्वाची.
मग लक्ष्मी मातेचा प्रकट दिन म्हणून असलेलं महत्त्व, चंद्राच्या त्या सोळा कला आणि किरणांमधलं अमृत तत्व.
श्रीकृष्णाची ती महारास लीला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला वाटतं ते जागृत राहण्याचा दुहेरी अर्थ.
हो, एक म्हणजे प्रत्यक्ष रात्री जागं राहणं आणि दुसरा म्हणजे गीतेने सांगितलेला तो आध्यात्मिक अर्थ, कशासाठी जागायचं आणि कशाबद्दल झोपायचं.
अगदी. म्हणजे हे व्रत फक्त एका दिवसापुरतं नाही, तर ते आपल्याला संयम, श्रद्धा आणि एक प्रकारची सजगता शिकवतं.
खरे आहे. खूप छान उलगडून सांगितलं तुम्ही हे सगळं.
आणि या सगळ्या चर्चेनंतर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जायला हरकत नाही असं वाटतं.
कोणता विचार?
आपण बोललो की या स्रोतामध्ये जागृत राहण्यावर भर आहे, विशेषतः आध्यात्मिक जागृतीवर. कोजागिरीची रात हे त्याचं प्रतीक झालं.
हम्म.
पण मग हाच विचार आपण आपल्या रोजच्या आयुष्यात पण लावू शकतो का? म्हणजे फक्त या एका रात्रीपुरतं नाही, तर एरवीसुद्धा आपण खऱ्या अर्थाने जागे असतो का?
बरोबर. म्हणजे आपल्यासमोर येणाऱ्या संधी ओळखायला आपण जागे असतो का? आपल्या जबाबदाऱ्या पार पाडायला जागे असतो का? किंवा आपल्या आत काय चाललंय, आपले विचार, भावना याबद्दल आपण जागे असतो का?
अगदी. खऱ्या अर्थाने जागृत असणं म्हणजे काय, याचा विचार करायला ही पौर्णिमा एक निमित्त ठरू शकते. कदाचित हीच प्रेरणा असेल की फक्त एका रात्रीसाठी नाही, तर नेहमीच अधिक सजग, अधिक जागृत राहण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. काय वाटतं?